नमस्कार. बोरचं पाणी पिल्यामुळे एका दलित तरुणाला एका सरपंचाने बेदम मारहाण केली आहे. त्या तरुणाला लाकडी दांडक्याने बेदम मारहाण केली. ज्या गावामध्ये हा प्रकार घडला आहे त्या गावचा तो तरुण नव्हता. तो तरुण त्या गावी त्याच्या मामाला भेटायला आला होता. तर आजोळी आल्यानंतर त्याने त्या ठिकाणी त्याला तहान लागली म्हणून एका बोरचं पाणी पिलं. परंतु त्या तरुणाला माहीत नव्हतं की त्या बोरचं जे पाणी होतं ते तो जो बोर होता तो त्या गावच्या सरपंचाचा होता आणि त्या जातीवादी सरपंचाला हेच खटकलं. तो म्हणत होता की अरे दलिता, तो आमच्या बोरचं पाणी का पिलं? अशा प्रकारचे शब्द वापरत त्याने जातीवादी शिवीगाळ केली व त्या बौद्ध तरुणाला, त्या दलित तरुणाला तुफान बेकार मारहाण केली. त्या तरुणाला त्यांनी लाकडी दांडक्याने इतकी बेकार मारहाण केली की तो तरुण अक्षरशः जाग्यावरती कोसळला आणि तो त्या ठिकाणी दयेची भीक मागत होता, ओरडत होता. परंतु तरी देखील त्या जातीवादी सरपंचाला व त्याच्या साथीदारांना कुठली त्या प्रकारची दया आली नाही, दयामाया आली नाही. त्यांनी त्या तरुणाला बेदम मारहाण चालूच ठेवली. त्यामुळे त्या तरुणाचा जाग्यावरती जीव गेला. परंतु तो जो सरपंच होता तो त्या ठिकाणी थांबला नाही आणि आजूबाजूला असणारे लोक जे आहेत त्या प्रकरणाचा व्हिडिओ बनवत होते, परंतु त्या तरुणाला वाचवण्यासाठी कुणी समोर आलं नाहीये. मित्रांनो, सदरील प्रकार जो आहे तो घडल्यानंतर, ही घटना पोलिसांना कळल्यानंतर अवघ्या 5 ते 6 तासामध्येच पोलिसांनी त्या जातीवादी सरपंचाला व त्याच्या साथीदारांना अटक केली आहे. परंतु त्याच्यासोबत असणारे 4 जण फरार झाल्याची माहिती समोर निघून येत आहे. त्यांना देखील पोलीस लवकरात लवकर अटक करून चांगला जबर धडा शिकविणार आहे. परंतु मित्रांनो, आज आपण 21व्या शतकात जगत असलो तरी देखील अशा प्रकारच्या घटना आपल्यासमोर घडत आहेत किंवा अशा प्रकारच्या गोष्टी आपल्यासमोर घडत आहेत. त्यामुळे एक प्रकारे मनाला खूप दुःख वाटतं. परंतु अशा घटनांना आवर घालणं काळाची गरज आहे. यासाठी दलितांना देखील हातात दांडके घ्यावं लागते की काय असं दिसून येत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.